महाराष्ट्रातील शाळांना मिळणार मुख्याध्यापक महाराष्ट्रातील एकशे पन्नास पट संख्या शाळांतील मुख्याध्यापक पद हटवले होते परंतु महायुती सरकारने पर संख्या असलेले सर्व शाळांना मुख्याध्यापक महायुतीचा हा निर्णय सर्वांच्या फायद्याचा ठरणार आहे राज्यांमध्ये दीडशे विद्यार्थी संख्येपेक्षा कमी असलेल्या शाळांमध्ये मुख्याध्यापक पद हटवलं गेलं होत परंतु महायुती सरकारनं आता शंभर पटसंख्या असलेल्या शाळांमध्ये मुख्याध्यापक नियुक्त करण्याचा निर्णय घेतला आहे यामुळे शंभर पटसंख्या असलेल्या प्रत्येक शाळांमध्ये मुख्याध्यापक नियुक्त केला जाईल त्यामुळे शाळेचा कारभार व्यवस्थित चालेल शिक्षकांना आपल्या रोजच्या कामावर व्यवस्थित लक्ष देता येईल मुख्याध्यापक सर्व प्रशासन कामकाज पाहतील शाळांतील सुरक्षेच्या संदर्भात मुख्याध्यापकांना जबाबदार धरले जाईल त्यामुळे शाळेची आणि शिक्षणाची गुणवत्ता वाढेल